फार मोठा विजय आम्हाला मिळाला, पण याच्यापेक्षा अधिक मतं मिळायला पाहिजे होती असं आम्हाला वाटतं. पण इथं फार मोठा पैशाचा वापर झाल्यामुळं आपलं थोडंसं मताधिक्य जरी कमी असलं तरी निश्चितपणानं अभिमानास्पद अशी कामगिरी मुरगुडकरांनी केलेली आहे. फार मोठ्या बलाढ्य शक्ती इथे येऊन मुरगुडच्या जनतेवर काही फरक पडत नाही. कितीही पैशाचा ढिगारा जरी आला तरी मुरगुडची जनता त्याला लाथाडते, हा अनुभव या निमित्तानं आला.
कुठेतरी चौदाशे अठ्याहत्तर मतांनी आपला विजय झाला. ही मतं कुठेतरी कमी आहेत असं आपल्याला वाटतंय.
निश्चितपणानं वाटतंय किमान दोन हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे होतो, पण प्रचंड पैशाचा वापर आमच्या विरोधकांनी केला, त्यामुळे आमचं मताधिक्य थोडंसं घटलं. तरीसुद्धा बहादर स्वाभिमानी मुरगुडकरांनी हा आमचा विजय साध्य केला.
पूर्वीचे नगराध्यक्ष जे होते ते नगरसेवक पदासाठी आता इ- उभा होते, पण त्यांचा देखील या निवडणुकीमध्ये पराभव झालाय. काय आपण सांगाल?
खरं म्हटलं तर तो माझा विद्यार्थी आहे, माझा शिष्य आहे. अहंकारी वृत्ती आणि आततायीपणा ह्यामुळे त्यांचा पराभव झाला. खरं म्हटलं तर त्यांनी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मुरगुडच्या सगळ्या कामामध्ये विकासामध्ये झोकून घ्यावं. निवडणुकीप्रती निवडणूक म्हणून कुठला विरोधक मी मानत नाही. या पुढच्या काळामध्ये सगळ्या मुरगुडकरांनी ज्या पद्धतीनं अंबाबाईचं देऊळ उभा करताना सगळ्यांनी मदत केली, ज्या पद्धतीनं मुरगुडच्या विकासाच्या संकल्पना सगळ्यांच्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनी पार्टी गटतट न मानता आजपासून परत कामाला लागावं हे मला आव्हान त्या निमित्तानं करायचं आहे. माझ्या जुन्या मित्राला सुद्धा तेच सांगायचं.
वीस शिलेदार आपले अ, उभा होते निवडणुकीसाठी, त्यातला चार शिलेदारांचा आपल्या पराभव झालाय, काय सांगाल?
ज्या शिलेदारांचा पराभव झाला आहे त्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आम्हाला करावं लागेल. खरं म्हटलं तर एकवीस शून्य अशा पद्धतीनं हा निकाल अपेक्षित होता. थोडेसे चार आले ते सुद्धा मला धक्कादायक आहे. विशेषतः आमच्या नामदेवराव मेंढकेंचा जो पराभव झाला, गड आला आणि सिंह गेला, अशी आमची अवस्था जरी झाली असली तर निश्चितपणानं या सगळ्या पैशाच्या ढिगारावर, दबा दबावावर मोठमोठे मंत्री आणि महोदय काय काय इथे येऊन गेले, त्यांना हा एक चपराक आहे असं मला वाटतं.
मुरगुड.